बांधकाम कामगारांना तालुका स्तरावरती साहित्य वाटप करा, आमदार प्रताप अडसड यांचे निर्देश. आज नऊ सप्टेंबर मंगळवार रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार अमरावती जिल्हा स्तरावर बांधकाम कामगार विभागाच्या साहित्य वाटपाचे नियोजन केल्या जात असल्यामुळे संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील बांधकाम कामगारांची त्या ठिकाणी मोठी संख्या गर्दी होत असल्याने नागरिकांना याचा त्रास होत असल्याची माहिती आमदार प्रतापदादा अडसड यांच्या निदर्शनास येताच त्वरित आमदार प्रताप अडसड यांनी बांधकाम कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधून तालुका स्तरावर नियोजन करण्याच्या दिल्या सूचना. आमदार प्रताप अडसड यांच्या मागणीला यश, लवकरच नियोजन करून तालुका स्तरावर वाटप केल्या जाईल बांधकाम कामगार विभागाचे साहित्य. अमरावती जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगार विभागाअंतर्गत होत असलेल्या साहित्य वाटपाच्या अडचणी संदर्भात संबंधित नागरिकांनी आमदार प्रताप अडसड यांच्याकडे तक्रार केली असता आमदार प्रताप अडसड यांनी थेट मुंबई येथील बांधकाम कामगार विभागाचे अधिकारी श्री कुंभार साहेब यांच्याशी चर्चा करून तालुकानिहाय तालुका स्तरावर बांधकाम कामगार विभागाअंतर्गत होत असलेल्या साहित्य वाटपाचे नियोजन करण्याच्या सूचना दिल्या असता यावेळी सकारात्मक चर्चा होऊन आमदार प्रतापदादा अडसड यांच्या सूचनेनुसार एकाच केंद्रावर बांधकाम कामगारांना साहित्य मिळण्याकरता केंद्र निवडण्याकरता सुरू असलेली नवीन ऑनलाईन नोंदणी त्वरित थांबवून लवकरात लवकर तालुका स्तरावर नियोजन करण्यासंदर्भात बांधकाम कामगार विभागाचे अधिकारी कुंभार यांच्याकडून निर्देश देण्यात आले.